आपल्या रामटेक लोकसभा मतदार क्षेत्रातील आपल्या सगळ्यांचे आवडते उमेदवार माननीय राजू पारवे, मंचावर उपस्थित सर्व पक्षाचे, महायुतीचे विविध पक्षाचे ज्यांची नावं आता राजू पारवेंनी घेतली ते सर्व सन्माननीय नेतागण आणि उपस्थित माझ्या बांधवांना आणि बहिणींना, गेल्या दहा वर्षापासून आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखालील भाजपच्या सरकारने विकासाची अनेक कामं हातात घेतली. आपण कुठल्याही क्षेत्राचा विचार करा, या दहा वर्षामध्ये जे परिवर्तन झालेलं आहे ते आपल्या सगळ्यांना डोळ्यांनी बघता येतं. आपण काँग्रेस पक्षाला साठ वर्ष संधी दिली, पण या साठ वर्षामध्ये जनतेचा विकास नाही झाला, पण काँग्रेस पक्षाच्या नेत्यांचा मात्रच फक्त विकास झाला. आता राजू पारवे बरीच चिंता करत होते, कोण काय म्हणते, कशाला विचार करता, अरे हत्ती गए बाजार, कुत्ते भोके हजार. <laughs> तुम्ही चिंता करू नका, त्यांच्याजवळ बोलायला काही विषयच नाही आहे, कारण पार्टीचा बँड बाजा वाजलेला आहे. त्यामुळे ते कधी सांगतात की चारशे खासदार याकरता निवडून आणायचे असं म्हणतो आम्ही की आम्हाला बाबासाहेबांचं संविधान बदलायचं. मी लॉचा लॉ ग्रॅज्युएट आहे. सुप्रीम कोर्टामध्ये केशवानंद भारती केसमध्ये चीफ जस्टिस ऑफ इंडिया आणि सात जजेसनी केशवानंद भारती केसमध्ये निर्णय दिलेला आहे की salient features of the constitution cannot be change. घटनेचे जे मूलभूत तत्व आहे ते बदलूच शकत नाही आणि हा निर्णय कुठल्याही सरकारवर बंधनकारक आहे. ही मूलभूत तत्व काय आहेत? लोकतंत्र, समाजवाद, धर्मनिरपेक्षता, freedom of speech, fundamental right असे अनेक तत्व आहेत. ती तत्व बदलण्याचा अधिकार नाही आहे. पण ज्याशिवाय याच्या व्यतिरिक्त जी कलमं आहेत संविधानामध्ये ऍक्टच्या रूपामध्ये, त्याच्यात अनेक वेळा दुरुस्ती होते. आजपर्यंत काँग्रेसवाल्यांनी ऐंशी वेळा घटना तोडली आहे. ऐंशी वेळा. इंदिरा गांधींच्या काळात तुटली, राजीव गांधींच्या काळात तुटली आणि राजीव गांधींचा तर एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे.
की त्यांनी सांगितलं होतं की आम्ही संविधान बदलवू आणि आज काँग्रेसवाले भारतीय जनता पार्टी संविधान बदलणार आहे म्हणून दलित समाजाला बाबासाहेबांचं संविधान हे बदलवत आहेत म्हणून खोटा प्रचार करत फिरत आहेत. संविधान बदलण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. मुसलमानांच्या मनात भीती निर्माण करत आहेत की भाजप वाले चुनकर आएंगे तो आपका कटवा देंगे, पाकिस्तान भिजवा देंगे, सुरक्षित रहना है तो पंजे पर मोहर लगाओ. आम्ही एवढा योजना आणल्या, उज्ज्वला योजना आणली, प्रधानमंत्री आवास योजना आणली, शेतकऱ्याच्या योजना आणल्या, टपरीवाल्याकरता योजना आणल्या. कोणत्याही योजनेमध्ये दलितावर मुसलमानावर अन्याय केला? उज्ज्वला योजनेमध्ये आम्ही असं केलं का की दलितांना सिलेंडर मिळणार नाही, मुसलमानांना मिळणार नाही, बाकीच्यांना मिळेल, असं केलं? असं कधी केलं नाही. सबका साथ, सबका विकास और सबका प्रयास हे सांगूनच आम्ही काम केलं. पण निवडणूक आली की आपल्या कामावर आपल्याला लोकांना जेव्हा कन्व्हिन्स करता येत नाही तेव्हा त्यांना कन्फ्यूज कसं करता येईल हा काँग्रेस पक्षाचा कार्यक्रम आहे. राजू पारवेला ते काँग्रेस पक्षाचे आमदार होते, माझ्याकडे आले, देवेंद्रजीकडे आले, बावनकुळे साहेबांकडे आले. मला मी त्यांना विचारलं काळजी करू नको. म्हणे साहेब या पक्षात नुसतं गटबाजी भांडणापायी कंटाळलो म्हणे, मला तुमच्याबरोबर काम करायची इच्छा आहे. आणि म्हणून आम्ही सगळ्यांनी त्याला पक्षात घेण्याचा निर्णय घेतला. ही जागा ज्यावेळी शिवसेनेकडे आली तेव्हा शिवसेनेचं तिकीट मिळालं म्हणून तिकडे गेला. आम्हाला आलं असतं तर आमच्याकडे आला असता. आता प्रश्न असा आहे की ज्या मतदारसंघाचा विकास करायचा आहे त्या विकास कामामध्ये राजू पारवे हा काँग्रेसमध्ये असतानाही माझ्याकडे आला. मी दोन हजार कोटी रुपयाची कामं त्याला मंजूर करून दिली. कारण विकास कामामध्ये आम्ही कधी भेदभाव नाही केला. जात, पंथ, धर्म, भाषा, सेक्स, पार्टी याच्या वरती उठून आम्ही सातत्याने काम केलं. अनेक काँग्रेसवाले माझ्याकडे येतात, मी त्यांची कामं करून दिली, पण त्यांना कधी याची जाणीव नाही केली की मी तुमचं काम केलं तर तुम्ही माझं काम करा. कोणी कोणाचं काम करायचा हा त्याचा अधिकार आहे. आणि म्हणून राजकारणामध्ये सगळ्यात मोठं भांडवल जर कोणतं असेल तर जनतेचं प्रेम, जनतेचा विश्वास हेच राजकीय नेत्याच्या जीवनातलं सगळ्यात मोठं भांडवल आहे.
मी चार पाच दिवस nagpurात फिरत होतो. अनेक दिव्यांगांना ज्यांना दोन्ही पाय नव्हते पाय लावून दिले. nagpur शहरात, nagpur जिल्ह्यात पंचेचाळीस हजारापेक्षा हार्टचे ऑपरेशन करून दिले. कॅन्सरच्या रुग्णांना मदत केली. कोणाला चष्मे लावून दिले, कोणाला कानाची मशीन लावून दिली. एका सुनबाईंनी मला तक्रार केली, साहेब तुम्ही एवढी सेन्सिटिव्ह मशीन लावली का आमच्या सासूबाईला आता मी मनात जरी पुटपुटलं तरी ऐकू येते म्हणे. नवीन भानगड तयार झाली म्हणे. त्यांना जास्त ऐकायला आल्यामुळे आता माझी घरात अडचण झाली, आता न ऐकण्याची मशीन लावून द्या म्हणे. जनतेची सेवा करणं, गावाला सुखी समृद्ध संपन्न करणं, शेतकऱ्याला समृद्ध संपन्न करणं, तरुण मुलाच्या हाताला रोजगार देणं. आणि एवढंच नाही तर आपल्या इथे आता जगामध्ये डोमेस्टिक हॅपी ह्युमन इंडेक्स म्हणजे सुखांक याची चर्चा जगात सुरू आहे. याचा अर्थ काय आहे की ग्रामीण भागात आपल्या राहणाऱ्या गावातल्या जनतेला प्यायला शुद्ध आणि स्वच्छ पाणी मिळालं पाहिजे, गावात जायला चांगला रस्ता असला पाहिजे, शेतकऱ्याच्या मालाला किंमत मिळाली पाहिजे, लहान मुलांना शिक्षणाकरता उत्तम सोय पाहिजे, तरुण मुलाच्या हाताला काम पाहिजे आणि गावाचं असं आदर्श गाव म्हणजे त्या गावातला डोमेस्टिक हॅपी ह्युमन इंडेक्स म्हणजे सुखांक हा चांगला आहे असं म्हटलं जाईल. मी ठरवलेलं आहे की nagpur शहर आणि nagpur जिल्हा भारतात सुखांकाच्या बाबतीत पहिल्या नंबरवर पोहोचला पाहिजे, हा संकल्प आम्ही केला. शेतकऱ्याच्या शेतीला पाणी मिळालं पाहिजे. मी जलसंवर्धनाचा कार्यक्रम हातात घेतला. अनेक ठिकाणी सिंचनाच्या सुविधा निर्माण केल्या. शेतकऱ्यांचं क्रॉप पॅटर्न बदलवलं पाहिजे. आज आपण ग्लोबल इकॉनॉमीमध्ये आहे. आज आपल्याला तेलाचा भाव, सोयाबीनचा भाव भारतात ठरत नाही, तर अर्जेंटिनामध्ये सोयाबीनचा भाव ठरतो तेलाचा, मकाचा भाव अमेरिकेत ठरतो, येणाऱ्या काळामध्ये तेलाचा भाव मलेशियात ठरतो. त्यामुळे शेतकऱ्याची उन्नती आणि विकास करायचा असेल तर शेतकरी केवळ अन्नदाता नाही, ऊर्जादाता झाला पाहिजे. केवळ ऊर्जादाता नाही तर बिटुमिन देखील आता डांबर पण शेतकरी तयार करायला लागला आहे. आणि येणाऱ्या काळात विमानाचं हवाई इंधन देखील शेतकरी तयार करणार आहे.
मी स्वतः प्रयोग केला स्पाइस जेटचं विमान डेहराडूनवरून दिल्लीला बायोफ्युएल टाकून आणलं, यशस्वीपणे चाचणी झाली. एअर एशियाचं टाटाचं विमान हे देखील यशस्वी झालं. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला शेतकऱ्याला समृद्ध आणि संपन्न करायचं आहे आणि हे जर संपन्न करायचं असेल तर उद्योग आले पाहिजे, व्यापार वाढला पाहिजे आणि उद्योग आणि व्यापार जर वाढवायचा असेल तर चार गोष्टी आवश्यक आहे. रस्ते, दळणवळणाची साधनं, पाणी आणि वीज. आता उमरेड nagpur रस्ता कसा झाला? एक नंबर झाला. मी आता विचार करत होतो का हेलिकॉप्टरने nagpurला जायच्या ऐवजी ते सोडून देऊ आणि गाडीत बसून जाऊ तर पहिले घरी पोहोचू, हेलिकॉप्टरमधून नंतर पोहोचू. आपल्या भागामध्ये जवळपास सगळे रस्ते झाले. nagpur पासून तर आरमोरीपर्यंतचा रस्ता आहे, उमरेड ते नागभीड या रस्त्यावर फॉरेस्टने खूप अडचणी निर्माण केला. एकंदर nagpur ते आरमोरी एकशे सदोतीस किलोमीटर आहे आणि nagpur ते उमरेड अठ्ठेचाळीस किलोमीटर आहे आणि नागभीड ते आरमोरी चाळीस किलोमीटर आहे. नागभीड ते आरमोरी सिमेंट कॉन्क्रीट रस्ता पूर्ण झालेला आहे, पण उमरेड ते नागभीड या रस्त्यामध्ये बरीच अडचण आहे. अठ्ठेचाळीस किलोमीटरमध्ये या लांबीचा चार लेन रस्ता करण्याकरता ही लांबी तीन जिल्ह्यातून जाते. पूर्वी दोन लेनचा डी पी आर केला होता, नंतर सगळ्यांच्या आग्रहाखातर चार लेनचा केलेला आहे. फॉरेस्टला प्रपोजल पाठवलेला आहे आणि आता फोर लेन लवकरच मंजुरी मिळेल आणि उमरेड ते नागभीड हा रस्ता फोर लेन होईल असा मी आपल्याला विश्वास देतो. मधल्या काळामध्ये या रस्त्यावरची अठ्ठेचाळीस पैकी बारा किलोमीटर लांबी फॉरेस्टमधून जाते आणि वाईल्ड लाईफ क्रॉसिंगसाठी मिटिगेशन मेजर देखील प्रस्थापित केले आहे. राजू पारवे माझ्याकडे आले, ते म्हणले कमीत कमी साहेब भिवापूरचा मार्ग काढून द्या. तेव्हा भिवापूर शहरातल्या आतमधलं दोन पॉईंट चार किलोमीटर शेहेचाळीस कोटी रुपयाचं काम मी मंजूर केलं आणि पुढल्या पंधरा दिवसात ते काम जोरात सुरू होईल असा विश्वास आपल्या सगळ्यांना देतो. त्यात फुटपाथ आहे, लाईट आहे, बाजूला नाल्या आहे, डिवायडर आहे. रस्त्यावरचं अतिक्रमण मात्र राजूभाऊ तुम्हाला बाजूला करावं लागेल, त्यांना बाजूला डेव्हलप करा. कुहीवरून सिल्ली करता आपण सिल्ली मार्गे उमरेड शहरात कुहीवरून जाण्याकरता रस्ताही आपण करणार आहे. यामध्ये कुही, सिल्ली या सगळ्या भागामध्ये विकास होण्याकरता याची मदत होईल. मला विश्वास आहे की येणाऱ्या काळामध्ये उमरेडमध्ये फॉरेस्ट आहे, आता पेंच आणि ताडोबावर उमरेडची चर्चा होते आहे आणि आता उमरेडला आपण टुरिझम मधलं एक मोठं क्लस्टर तयार करतोय. आपल्या आशीर्वादाने जागतिक आकर्षणाचं केंद्र आपण आंबोऱ्याला बनवतो आहे. मोठा केबल स्टेट ब्रिज टाकलेला आहे. पंधरा पंधरा लोक बसून वरती ज्या कॅप्सूल लिफ्ट लावलेल्या आहे, कॉफी शॉपमध्ये जाता येतं आणि खाली स्लॅब नाही आहे, ग्लास लागलेली आहे आणि त्या काचेमधून पाचही नद्यांचं संगम आणि पूर्ण धरण बघता येईल अशी व्यवस्था केली आहे. लाइटिंग केलं आहे सुंदर. आपण आंबोराच्या जवळ आपलं जे मंदिर आहे, शिवमंदिर, ते आता सुंदर करणार आहे. तिथे लाईट अँड साऊंड शो nagpurला फुटाळा ज्यांनी केला त्यांनाच काम दिलं आहे. त्याचंही काम आता जवळपास पूर्ण झालेलं आहे. चारशे लोकांचा मोठं ऑडिटोरियम त्याच्यात राहणार आहे आणि त्याचबरोबर पाण्यावर विमानासारखे धावणारे दोन हॉवरक्राफ्ट मंजूर केलेले आहे आणि लवकरच अंबोरा ते बॅकवॉटरने भंडारापर्यंतची सर्व्हिस सुरू होणार आहे. ॲडव्हेंचर स्पोर्ट, वॉटर स्पोर्ट्स आपण तिथे सुरू करणार आहे आणि धरणाच्या मध्यभागी बेट्स आहेत, त्या ठिकाणी फाईव्ह स्टार रिसॉर्ट बांधायची कल्पना आहे. महेंद्र रिसॉर्टचे चेअरमन के पी गुरनानी nagpurला आले होते. मी त्यांना अंबोरा उमरेडला पाठवलं आणि या भागामध्ये आता महेंद्र मोठं रिसॉर्ट बांधणार आहे. मोठे मोठे रिसॉर्ट कशा करता पाहिजे? टुरिझममध्ये एकोणपन्नास टक्के खर्च रोजगार निर्माण करण्याकरता खर्च होतो आणि उमरेड, भिवापूर, कुही या भागातल्या कमीत कमी पाच हजार तरुणांना अंबोरा आणि उमरेडच्या व्याघ्र प्रकल्पामुळे काम मिळालं पाहिजे, ही आमची इच्छा आहे. उमरेडला कोळशाच्या माइन्स आहेत. आपण आता ॲडव्हान्टेज विदर्भ घेतलं. कोल इंडियाचे चेअरमन, कोल सेक्रेटरी उपस्थित होते. कोळशापासून मिथेनॉल जे डिझेलचं अल्टरनेटिव्ह आहे, डीएमई जे आपण एलपीजी मध्ये टाकतो आणि अमोनियम नायट्रेट जे खाणीमध्ये कामात येतं, त्याचा मोठा प्रकल्प उमरेड भागात टाकण्याची योजना सुरू आहे. आपल्या भागामध्ये तरुण मुलाच्या हाताला काम मिळालं पाहिजे, उमरेडचा विकास झाला पाहिजे, उमरेडची जनता समृद्ध संपन्न झाली पाहिजे, हेच चित्र, हेच विचार त्याच्या मागे आहे. आपल्या भागामध्ये गोसीखुर्दचं पाणी अजूनही पोहोचलं नाही आहे. पाणी आलेलं आहे पण कॅनॉल सिस्टीममध्ये सुधारणा करायची गरज आहे. हे पाणी दूरवर नेऊन, उमरेडच नाही तर चिमूरपर्यंत नेऊन या सगळ्या भागामध्ये सिंचनाच्या सुविधा वाढवायच्या आहेत. मी स्वतः वॉटर रिसोर्सेसचा मंत्री असताना गोसीखुर्द प्रकल्पाकरता चार हजार कोटी रुपये भारत सरकारचा मंत्री म्हणून मंजूर केले. हा प्रकल्प पूर्ण करण्यामध्ये अनेक अडचणी आल्या, उशीर झाला, त्यामुळे लवकरात लवकर हा प्रकल्प पूर्ण होऊन कमीत कमी सहा लाख हेक्टर जमीन आपल्या इथली पाण्याखाली आली तर विदर्भ समृद्ध आणि संपन्न झाल्याशिवाय राहणार नाही. मला अतिशय आनंद आहे की उमरेडच्या एम I D सीमध्ये आता उद्योग यायला सुरुवात झालेली आहे. nagpur आणि उमरेडमधलं अंतर फार जास्त नाही आहे. उमरेडच्या छोट्या लाईनच्या ऐवजी आता आपण उमरेडच्या nagpur उमरेड वडसा ब्रॉडगेजचं काम जोरात सुरू आहे. आणि मी तुम्हाला वचन देतो की nagpur ते वडसा, nagpur ते गोंदिया, nagpur ते रामटेक, nagpur ते छिंदवाडा, nagpur ते काटोल नरखेड आणि नरखेडहून अमरावती, nagpurहून वर्धा अमरावती आणि nagpurवरून चंद्रपूर बल्लारशाह अशी ब्रॉडगेज मेट्रो आम्ही लवकरच सुरू करणार आहे. सगळ्या ठिकाणी फोर लेनचं काम सुरू झालं, ते पूर्ण झालं की ब्रॉडगेज मेट्रो सुरू होईल. आणि उमरेड ते nagpur किती किती किलोमीटर आहे? चाळीस किलोमीटर, म्हणजे तुम्ही पंधरा ते अठरा मिनिटात nagpurला पोहोचाल. ताशी एकशे वीस किलोमीटरच्या स्पीडने धावणारी ही broad gauge metro air condition गाडी राहील आणि त्याचा तिकीट रेट एस टीच्या तुलनेत तीस टक्के कमी राहील असा मी आपल्याला विश्वास. म्हणजे उमरेड आणि nagpur एकच होऊन जाईल. आता उमरेडच्या लोकांना nagpurात घर बांधायची गरज नाही आहे. आणि म्हणून उमरेडचा विकास झाला पाहिजे, nagpur जिल्ह्याचा विकास झाला पाहिजे. nagpur जिल्ह्याच्या बरोबर रामटेक असेल, काटोल असेल, नरखेड असेल, सावनेर असेल, या सगळ्या मतदारसंघाचा विकास झाला पाहिजे. आणि दहा वर्षात नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली सातत्याने हा विकास करण्याचा आपण प्रयत्न केला. आपण मदर डेअरी आणली. आता चार लाख लिटर आपण रोज दूध घेतोय. बुटीबोरीमध्ये साडेचारशे कोटीचा प्लांट सुरू होतोय आणि मदर डेअरीच्या माध्यमातून रोज चाळीस लाख लिटर दूध घेण्याचा आपण संकल्प केलेला आहे. त्यामुळे उमरेड, कुही, मांडळ या सगळ्या भागातला दुग्ध व्यवसाय वाढल्याशिवाय राहणार नाही आणि शेतकरी समृद्ध आणि संपन्न झाल्याशिवाय राहणार नाही. आपल्या भागाचा विकास करायला आपण साखर कारखाना काढला, आपण इथेनॉल तयार केलं. आणि मला आनंद आहे की तुम्ही जेवढे लोक उमरेडमध्ये विदर्भात राहतात, जे पेट्रोलची स्कूटर, मोटरसायकल, कार वापरतात, त्यांच्या गाड्यामध्ये पेट्रोलमध्ये आम्ही टाकलेलं वीस टक्के इथेनॉल आहे. या देशात शेतकरी समृद्ध संपन्न झाला पाहिजे. या देशातला शेतकरी कर्जमुक्त झाला पाहिजे. त्या शेतकऱ्याला आत्महत्येची वेळ येता कामा नये, हे स्वप्न उराशी बाळगून आम्ही काम करण्याचा सातत्याने प्रयत्न करतो. nagpurमध्ये, nagpur जिल्ह्यामध्ये मिहान प्रकल्प आला. जवळपास अडुसष्ट हजार तरुण मुलांना nagpur जिल्ह्यातल्या आणि nagpurमधल्या लोकांना रोजगार मिळालेला आहे.
आणि मी विश्वासाने सांगतो की या वर्षीचा डिसेंबर महिना समाप्त होण्याच्या आत मिहानमध्ये एक लाख तरुणांच्या हाताला काम मिळेल, nagpur शहरातल्या आणि nagpur जिल्ह्यातला. आणि पुढल्या पाच वर्षामध्ये nagpur जिल्हा, nagpur शहर आणि विदर्भातल्या पाच लाख तरुण मुलाच्या हाताला काम मिळण्याचा आम्ही कार्यक्रम हातात घेतला. nagpur शहर आणि nagpur जिल्ह्यातल्या मिळून दोन लाख युवकांच्या हाताला काम कसं मिळेल याच्या योजना तयार केल्या आहेत. ॲडव्हान्टेज विदर्भामध्ये या सगळ्या कार्यक्रमाची चर्चा झाली आहे. मला अतिशय आनंद आहे की राजूच्या रूपाने एक अतिशय चांगला उमेदवार महायुतीने दिलेला आहे. त्यांनी काँग्रेस सोडली नाही तर मी देवेंद्रजींनी त्याला बोलावून सुचवून त्याला तिकीट दिलेलं आहे आणि आज ते शिवसेनेच्या तिकिटावर उभे आहे. मी विश्वास देतो की त्यांच्या मागे आमची पूर्ण माझी ताकद उभी आहे आणि या जिल्ह्याच्या विकासाकरता मी पूर्ण मदत करीन आणि आंबोऱ्याला आणि उमरेडच्या व्याघ्र प्रकल्पाला जागतिक स्तरावर नेल्याशिवाय राहणार नाही, हे वचन मी आपल्या सगळ्यांना देतो. आपल्या कोळशाच्या खाणीतून मिथेन आणि मिथेतून हायड्रोजन तयार करण्याची आपली कल्पना आहे. मला विश्वास आहे की आमचं राजकारण हे विकासाचं आहे. पोरा बाळाला तिकीट द्या हा धंदा आमच्याकडे नाही आहे. आमदाराच्या पोटातून आमदार, खासदाराच्या पोटातून खासदार, मंत्र्याच्या पोटातून मंत्री. तर मला एक काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणाला, सगळ्याच्याच पोटातून सगळे झाले तर मी काय करू? म्हणलं चुनाव चिन्ह घंटा घे आणि वाजव. पण मला विश्वास आहे की आमच्याकडे कार्यकर्त्याची किंमत आहे आणि म्हणून राजूच्या रूपाने एक चांगला उत्तम उमेदवार या ठिकाणी महायुतीने उभा केलेला आहे. आपण सगळेजण परिश्रम घेतात. उमरेडमधला, उमरेडच्या या भूमीतला, ही त्याची जन्मभूमी आहे, कार्यभूमी आहे, कर्मभूमी आहे. त्यामुळे nagpur जिल्ह्यातल्या लोकांपेक्षा तुमची जबाबदारी मोठी आहे. उमरेडमधून राजू पारवेला रेकॉर्ड ब्रेक लीड तुम्ही मिळवून द्या आणि त्याला प्रचंड मताने विजयी करा, ही विनंती करण्याकरता मी आपल्याकडे आलो आहे. राजूला जसं विजयी कराल तसं तुमच्या जवळ असलेल्या nagpur Lok Sabha मतदार क्षेत्रातून मी पण उभा आहे. तुमच्या नातेवाईकांना, मित्रांना, सगळ्यांना फोन करून सांगा की मला मत द्या, मतदानाला जा, पंच्याहत्तर टक्के मतदान करा. आणि माझी आता इच्छा आहे, मला नऊ डॉक्टरेट्स मिळाल्या, सात वर्ल्ड रेकॉर्ड झाले, पण हे आपोआप झाले, मी एवढा विद्वान नाही आहे. पण माझ्या मनात यावेळी एक इच्छा आहे की माझा विजय हा रेकॉर्ड ब्रेक मार्जिननी झाला पाहिजे, याचा एक रेकॉर्ड झाला पाहिजे, अशी मी लोकांना विनंती करतो.
आणि लोकांचं प्रेम समर्थन खूप मिळालं आहे. nagpurची जनता जात, पंथ, धर्म, भाषा, पार्टी याच्यावरती उठून मला मदत करते, कारण मी कधी जातीपातीचं राजकारण नाही केलं. कोणी माझ्याकडे जातीवाले आले तर सांगतो, जो करेगी जात की बात उसको कसके पडेगी लात. मी सांगतो nagpur माझा आहे, मी nagpurचा आहे. nagpurची जनता माझा परिवार आहे, तसंच nagpur जिल्ह्यातली जनता हे माझा परिवार आहे. आम्ही कधी जातीपातीवर काम नाही केलं. हजारो लोक मला भेटायला येतात, मी त्यांना त्यांची पार्टी विचारत नाही, जात विचारत नाही, धर्म विचारत नाही. मी त्यांचं फक्त काम योग्य आहे की अयोग्य आहे एवढं पाहतो आणि ते करतो. आणि म्हणून माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आम्हाला सगळ्यांना मिळून nagpurचा, विदर्भाचा, nagpur जिल्ह्याचा, उमरेडचा, रामटेकचा विकास करायचा आहे. गरिबी, भूकमरी, बेरोजगारीपासून आपल्याला जनतेला मुक्त करायचं आहे. गाव, गरीब, मजदूर, शेतकऱ्याचं कल्याण करायचं आहे आणि आपल्या भारताला जगातली तिसरी आर्थिक महाशक्ती बनवायचं आहे, विश्वगुरु बनवायचा आहे. मोदींच्या नेतृत्वाखाली आत्मनिर्भर भारत बनवायचा आहे. आणि हे जर बनवायचं असेल तर तुमच्या आशीर्वादाशिवाय, तुमच्या शुभेच्छांशिवाय काही शक्य नाही. आणि म्हणून पुन्हा एकदा राजू पारवेला या मतदारसंघातून प्रचंड मताने विजयी करा आणि महायुतीला आम्हाला आपली सेवा करण्याची संधी द्या अशी विनंती करतो आणि आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. खूप खूप धन्यवाद. माझ्याबरोबर जोरात म्हणा, भारत माता की, भारत माता की, भारत माता की. नमस्कार.